देवळीत भाजपाचे भव्य शक्ती प्रदर्शन. शोभा रामदास तडस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून अर्ज केला दाखल. देवळी नगरपालिकेच्या निवडणुकीला वेग आला असून आज भाजपकडून भव्य शक्ती प्रदर्शनामध्ये नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. भाजपच्या शोभा तडस या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार असून त्या माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी आहे. मागील अनेक वर्षांपासून या नगरपालिकेवर रामदास तडस यांची सत्ता असून यंदाही भाजप आत्मविश्वासानं निवडणुकीत उतरल्याचं दिसतंय. 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी काढण्यात आलेल्या रॅलीत आमदार राजेश बकाने, माजी खासदार रामदास तडस, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. महिलांचा सहभागही लक्षणीय होता. शक्ती प्रदर्शन करत भाजपकडून उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यात आलाय.
आज भारतीय जनता पार्टीचे नगर परिषदच्या अध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय सौ शोभाताई तडस यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही जातो आहे. सोबतच 10ही प्रभागाचे म्हणजे 20ही वार्डाचे नगरसेवक यांचा पण उमेदवारी अर्ज सन्माननीय माजी खासदार तडस साहेब आणि मी स्वतः आमच्या नेतृत्वामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जातो आहे. आणि आम्हाला विश्वास आहे देवळीकरांवर की या ठिकाणी निर्विवाद भारतीय जनता पार्टीची सत्ता नगर परिषदमध्ये जनता आम्हाला देईल. आणि आताच बिहारच्या निवडणुका झाल्या, त्या बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे काय हाल झाले हे लोकांनी बघितलं आहे. या ठिकाणी या नगर परिषदमध्ये आमचे सर्व उमेदवार आणि नगर परिषदचे अध्यक्ष हे सगळे या ठिकाणी निवडून येतील, यात आम्हाला कुठेही शंका नाही.
आज भारतीय जनता पक्षातर्फे या भागातील आमदार राजेशजी बकाने यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षासाठी शोभा तडस आणि संपूर्ण प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे भव्य रॅली या ठिकाणी निघत आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशानं प्रयत्न केले आणि जगात चौथा क्रमांकावर हा देश आला आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गेल्या 2014 पासून नगरपालिका असो किंवा ग्रामीण भाग असो, फार मोठा निधी या नगरपालिकेला सुद्धा दिला. आता नवीन आमदाराच्या माध्यमातून नवीन विकासाचा सुरुवात होणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शोभा तडस आणि सर्व 20 दहाही प्रभागातून 20 उमेदवार फार मोठ्या फरकानं निवडून येईल आणि गेल्या कित्येक वर्षापासून या भागाचा जो विकास झाला पुन्हा त्यामध्ये भर पडेल ही मी जनतेकडून अपेक्षा करतो. पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवाराला निवडून द्यावं.
फॉर्म दाखल करत आहे आणि आज दाखल करत असताना माझ्यासोबत माजी खासदार रामदासजी तडस आणि आमदार राजेश भाऊ बकाने हे सुद्धा आहेत आणि बाकीची जनता, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मला पूर्ण अनुभव आहे आणि हे अनुभव मला पूर्ण यश वाटते की यशस्वी आम्ही सर्वच नगरसेवक आणि अध्यक्ष यशस्वी होऊ ही आशा करतो. अपेक्षा काहीच नाही, जनतेचा विकास झाला, जनतेचा कामामध्ये यश आलं पाहिजे आणि गावाचा विकास झाला पाहिजे.